नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. आर्वीकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनचरित्रावर आधारित असा व्हिडिओ आहे. बुद्धांचे धम्मामध्ये काय स्थान आहे याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करण्यात आली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भगवान गौतम बुद्धांनी बौद्ध धर्मात स्वतःकरिता विशेष स्थान निर्माण केलेले नाही. ख्रिस्ताने देवाचा प्रेषित असल्याचा दावा केला आहे. त्याने पुढे असाही दावा केला आहे की तो देवाचा पुत्र आहे. ख्रिस्ताने अशी अट लादली की जोपर्यंत मनुष्य त्याला देवाचा पुत्र मानणार नाही तोपर्यंत त्याची मुक्ती नाही. अशा प्रकारे ख्रिस्ताने ख्रिस्त देवाचा प्रेषित आहे, ख्रिस्त देवाचा पुत्र आहे हे स्वीकारण्यावरच ख्रिश्चनांची मुक्ती अवलंबून ठेवून ही अनिवार्य अट लावून स्वतःसाठी धर्मात विशेष असे स्थान निर्माण केलेले आहे. हे स्थान त्यांनी सुरक्षित केलेले आहे. तसेच मोहम्मदाने दावा केला आहे की तो इस्लामचा प्रेषित आहे, तो देवाने पाठविलेला प्रेषित आहे. त्याने पुढे असाही दावा केला आहे की दोन अटींच्या स्वीकारल्याशिवाय त्याला कोणतीही मुक्ती नाही. इस्लाम धर्मात मुक्ती हवी असेल तर मोहम्मद हा देवाचा प्रेषित आहे याचा स्वीकार अनिवार्य आहे. इस्लाम धर्मात राहून मुक्तीची आकांक्षा बाळगणाराने पुढे हे स्वीकारले पाहिजे की मोहम्मद हा शेवटचा प्रेषित आहे. अशा प्रकारे सुरुवातीला ही मोहम्मद आणि शेवटीसुद्धा मोहम्मद याला स्वीकार करणारा तोच हा या धर्मामध्ये मुक्ती प्राप्त करू शकतो असे त्यांच्या म्हणण्यावरून सांगण्यात येत होते. इस्लाम धर्मात मुक्ती प्राप्त होईल तेच मुक्त होतील या दोन अटी अनिवार्यपणे स्वीकारतील. अशा प्रकारे मोहम्मदाने इस्लाम धर्मात स्वतःकरता एक स्थान निर्माण केले. हे इस्लाम धर्मात मुस्लिमांची मुक्ती मोहम्मदाला देवाचा प्रेषित म्हणून स्वीकारण्याच्या अनिवार्य अटीवर निर्माण केले, सुरक्षित केले. बुद्धाने अशी कोणतीही अट लावलेली नाही.
किंवा ती अट अनिवार्य केलेली. शुद्धोधन आणि महामायेचा नैसर्गिक प्रक्रियेने जन्मलेला पुत्र आहे आणि या पलीकडे बुद्धांनी असा कोणताही दावा केला नाही. मानवमुक्तीच्या निर्मित ख्रिस्त व मोहम्मदासारख्या अटी अनिवार्य करून बुद्धांनी त्यांच्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केलेले नाही, सुरक्षित केलेले नाही. अमाप साहित्य उपलब्ध असतानाही बुद्धांच्या व्यक्तिगत जीवनाविषयी इतकी अल्प माहिती उपलब्ध असण्याचे हेच कारण आहे. जे ज्ञात आहे त्यानुसार बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर त्वरितच राजगृही प्रथम बैठक आयोजित करण्यात आली होती. काश्यप त्या बैठकीचे अध्यक्षस्थानी होते. आनंद, उपाली आणि अन्य दुसरेही या कपिलवस्तूचे रहिवासी होते. ते तथागतासह प्राय अनेक ठिकाणी चारिका करीत असत. ते लोक तथागताच्या महापरिनिर्वाणापर्यंत त्यांच्यासोबत होते. तेही त्या बैठकीला उपस्थित होते. त्या बैठकीत अध्यक्षस्थानी असलेल्या काश्यपांनी काय केले? त्यांनी आनंदाला धम्माचे संगायन करण्याचे सुचवले. त्यांनी आनंदाला धम्माची पुनरुक्ती करण्याचे सुचवले. त्यानंतर काश्यपांनी संगतीला म्हणजे बैठकीला असा प्रश्न केला की काय हे बरोबर आहे? संगीतीने होकारार्थी उत्तर दिले. काश्यपांनी तो प्रश्न समाप्त केला. त्यानंतर अध्यक्ष काश्यपांनी उपालीला विनयाचे संगायन करण्यास सांगितले. विनयाची पुनरुक्ती करण्यास सुचविले. उपालीने संगायन केल्यावर काश्यपांनी बैठकीला प्रश्न केला, काय हे बरोबर आहे? बैठकीने जमा झालेल्या सर्व लोकांनी होकारार्थी उत्तर दिले. काश्यपांनी पुन्हा प्रश्न समाप्त केला. काश्यपांनी त्यानंतर बैठकीत उपस्थितापैकी एखाद्याला तिसरा प्रश्न विचारून बुद्धाच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटनांचे सांगायन करण्यास, पुनरुक्ती करण्यास सुचवायस हवे होते. परंतु काश्यपाने हे केले नाही. काश्यपाने विचार केला असावा, धम्म आणि विनय हे दोनच विषय संघाशी संबंधित आहेत. जर काश्यपाने बुद्धांच्या जीवनाविषयी विवरण एकत्रित केले असते तर आज आपणास बुद्धाचे संपूर्ण जीवनचरित्रच उपलब्ध झाले असते. बुद्धांच्या जीवनाविषयी माहिती संकलित करावी असे कश्यपांना का वाटले नसावे? याचे कारण उपेक्षा, उदासीनता असणे शक्यच नाही. याचे एकमेव उत्तर हेच आहे की बुद्धांनी त्यांच्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केलेले नव्हते, सुरक्षित केले नव्हते. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे सर्वथा दोन पृथक अस्तित्व आहेत.
बुद्धांनी उत्तराधिकारी नियुक्त करण्यास नकार देणे हेही बुद्धांनी स्वतःला धम्मापासून दूर ठेवले याचे द्योतक आहे. दोनदा तीनदा त्यांच्या अनुगामींनी बुद्धांना त्यांचा उत्तराधिकारी नियुक्त करण्याची प्रार्थना केली. प्रत्येक वेळा बुद्धांनी नकार दिला. बुद्धाचे उत्तर होते की धम्मच धम्माचा उत्तराधिकारी असावा. धम्म स्वसामर्थ्यावर जिवंत राहावा. तत्व आणि विचार यांच्या सामर्थ्यावर जिवंत राहावा. धम्माचे अस्तित्व तत्व आणि विचाराने जिवंत राहावे. धम्माचे अस्तित्व मानवी अधिकारावर अवलंबून असू नये. धम्म विचार आणि तत्व जिवंत राहण्यासाठी मानवी अधिकारावर आश्रित असेल तर तो धम्मच नाही, तो विचार नाही, ते तत्व नाही. जर प्रत्येक वेळी धम्मशासनाच्या प्रस्थापनेसाठी धर्मसंस्थापकाच्या नावाचा घोष करणे आवश्यक असेल तर तो धम्मच नव्हे. धम्मसंबंधात स्वतःचे स्थान याविषयी बुद्धाचा दृष्टिकोन असा होता. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी धम्मामधले आपले स्थान श्रेष्ठ आहे हे कधीही लोकांसमोर सांगितलेले नाही. धम्मालाच महत्त्व दिलेले आहे. धम्म हाच सर्वश्रेष्ठ आहे असे भगवान बुद्धांनी येथे सांगितलेले आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.